नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नगरपरिषद आपल्या दारी प्लॅन राबविणार नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप ठाकरे. उमरखेड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ तेजश्री संतोष जैन आणि नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार संदीप ठाकरे व संगीता रुडे यांनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपले पदाधिकारी व कार्यकर्त्यासह मोठ्या ताकदीने प्रत्येक घरोघरी जाऊन आपला प्रचाराचा वेग वाढविला. प्रचार दरम्यान सतीशभाऊ जैन, निलेश जैन, दारासिंग रुडे व जनशक्ती पॅनलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप ठाकरे यांची प्रतिक्रिया.
मतदार मत मागण्यासाठी आलेले आहात आणि समोरचा आपला प्लॅन काय असेल?
भविष्यातल्या दृष्टिकोनातून आम्ही असा प्लॅन आणू की नगरसेवकाची कर्तव्य कशी असली पाहिजे, समोर जाऊन नगर परिषदेपर्यंत कुठलाही नागरिक आला नाही पाहिजे, नगर परिषद त्या नागरिकापर्यंत पोहोचली पाहिजे की जेणेकरून जन्ममृत्यूचे दाखले असो, कुठल्याही प्रकारच्या पाणी पुरवठ्याच्या अडचणी असो किंवा आरोग्य विभागाचा कर्मचारी असो की तो 8-8, 10-10 दिवस येत नाही अशी जनतेची भावना राहते. पण आम्ही उमरखेड जनशक्ती पॅनलच्या दृष्टिकोनातून की नगर परिषद आपल्या दारी हे भविष्यात आमचं नगर परिषदेमध्ये न येण्यापेक्षा दर महिन्याला तर जनता दरबार नगर परिषदेचा राहील, पण नगरसेवक आणि नगर परिषद कर्मचारी असो की राजकीय नगरसेवक सगळे असो, ते प्रत्येक प्रभागामध्ये त्यांना नगर परिषदमध्ये यायचं काम पडणार नाही, या पद्धतीने आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये मतदारांना तुम्ही काय आव्हान करशाल?
मी मतदारांना हे आवाहन करेल की मागील 10 वर्षात 15 वर्षात कोण नगरसेवक होतं, कुठल्या पद्धतीचं तुम्हाला तुमच्याशी काम पडलं आणि कशा कशा पद्धतीने तो तुमच्या कामाशी आला आणि हे कामाची आणि कार्याची पावती असणार आहे. आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण काम कोणत्या पद्धतीनं केलं पाहिजे आणि लोकांनी सर्वसामान्य नगरसेवक निवडला पाहिजे, कारण की ऑफिसमध्ये किंवा ऑफिसच्या मधात असणारे धनधलाढ्य माणूस हा सर्वसामान्य असूच शकत नाही, कारण की सर्वसामान्य नगरसेवक त्यांनी निवडून द्यावा आणि माझी जनतेवर विश्वास आहे की ते सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देतील.
मी संगीता रुडे, जनशक्ती पॅनल प्रभागामध्ये उभी आहे 1 नंबरमध्ये संगीता दारासिंग रुडे.
कोणत्या प्रभागामध्ये? हा, मतदाराला आपण काय कोणता संदेश द्याल? म्हणजे तो मतदारासमोर आलेले आहात तुम्ही मत मागण्यासाठी, काय सांगाल मतदाराला?
सर्व समाज महिला काम करेल.
आमच्या प्रभाग क्रमांक 1 कडून आम्हाला आमचं उमेदवार एक भेटलेल्या नगरसेविका आणि नगरसेवक. आम्हाला ह्यांच्या पहिले कोणत्या पक्षानं काय असं म्हणजे आम्हाला सेवकाचं कुणी हे तिकीट वगैरे असं दिलं नाही, तरी आज आम्ही एक नाही भरभराटीतून त्यांना एक नाही वरी आणण्याची प्रयत्न करणार आहोत आणि आणणारच. ह्याच्या पहिले आमचं काय कार्य का केलं नाही कोणी, काहीच केलं नाही, तरी आम्ही त्यांच्या पाठिंबा आम्ही त्यांच्यासोबत आहोत. क्रमांक 1 मध्ये येते. याच्या पहिले आमचं कोणी कार्यकाळ पाहिलं नाही, काही केलं नाही. आता आम्हाला ऐकण्या सगळ्यांना याच्या पहिले आम्हाला ऐकण्या कोणत्या पक्षाने तिकीट वगैरे दिलं नव्हतं. आता आमचा आमच्या समाजावर अवलंबून आहे आणि आम्ही करणार. आणि आम्हाला जनशक्ती पॅनलला जे हे आमचे नगरसेवक आणि नगरसेविका दिलेले आहे, आमची नगरसेविका गुलाबसिंग रुडे नगरमधून उभे आहेत, आम्ही त्यांच्या मागं फुल पाठिंबा आमचं राहणार आहे आणि आम्ही आमचं अस्तित्व दाखवलं, आम्ही काय करून दाखवलं काही नाही बा, आम्ही सगळं करून दाखविणार. आमचे नगरसेवक इकडून संदीप भाऊ ठाकरे आहेत, आमची नगरसेविका गुलाबसिंग रुडेमधून संगीताताई दारासिंग रुडे, नगराध्यक्षपदाला आमची ताई तेजश्री संतोष जैन. आमचं जनशक्ती पॅनल, आम्ही आमची जनशक्तीची शक्ती दाखवू आमच्या पॅनलची.